Geo Marathi, ते धडक ते धडक.
सुरू होत आहे अपेक्स अकॅडमी विटा. JEE, नीट, MHT CETची तयारी करा नामांकित आदर्श शैक्षणिक संकुलच्या अपेक्स अकॅडमी विटामधून. तज्ज्ञ, अनुभवी, प्रशिक्षित प्राध्यापक, डिजिटल क्लासरूम, सर्वोत्कृष्ट स्टडी मटेरियल, सुसज्ज व अत्याधुनिक ग्रंथालय, विद्यार्थ्यांसाठी दैनिक शंका निरसरण सत्र, विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन, डेली प्रॅक्टिस पेपर, प्राध्यापकांच्या निरीक्षणाखाली जादा अभ्यासिका, मुला मुलींकरता स्वतंत्र हॉस्टेल व मेस, बस सुविधा, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस. प्रवेश सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्रवेशासाठी संपर्क 8485869675.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. माजी आमदार सदाशिवभाऊ पाटील यांचा धडाकेबाज कार्यकर्ता, विटा नगरपालिका क्षेत्रातील सर्वात ॲक्टिव्ह युवा नेता, प्रभाग क्रमांक 1 मधील जनतेचा लाडका आणि विश्वासू सेवक. बरोबर, तुम्ही ऐकताय विनोद भैया पाटील यांच्याबद्दलच. विट्यातील सुप्रसिद्ध उद्योजक आणि नामवंत व्यक्तिमत्व लक्ष्मण तात्या पाटील आणि माजी नगरसेविका आशाताई लक्ष्मण पाटील यांचे सुपुत्र विनोद भैया पाटील यांची विट्यातील सर्वात ॲक्टिव्ह युवा नेता म्हणून सर्वत्र ओळख आहे. आज 24 एप्रिल रोजी विनोद भैया पाटील यांचा वाढदिवस. प्रभाग क्रमांक 1 मधीलच नव्हे तर अखंड विटा शहरात आपल्या संघटन कौशल्याच्या बळावर विनोद भैयांनी आपली छाप सोडली आहे. फोन आला की कार्यकर्त्याच्या मदतीला उभा राहणे, तसेच प्रसिद्धीपासून चार हात दूर राहून लोकांची कामे करण्यासाठी प्रामाणिकपणे पुढाकार घेणारे नेतृत्व म्हणून विनोद भैया पाटील अखंड विटा शहरात चर्चेत आहेत. माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवभाऊ पाटील आणि माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांचे अत्यंत जवळचे आणि खासदार संजय काका पाटील यांचे लाडके सहकारी म्हणून विनोद भैयांकडे पाहिले जाते. विटा शहराच्या राजकारणातील एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून परिचित असणारे विनोद भैया पाटील हे विरोधकांना देखील आपलेसे वाटतात. त्यामुळे आपल्या प्रचंड लोकसंपर्काच्या माध्यमातून लोकांच्या अडचणीत सहभाग नोंदवून 1 नंबर प्रभागात विनोद भैयांनी आपला दबदबा निर्माण केला आहे. वैभवदादांच्या संघातील सर्वात ॲक्टिव्ह खेळाडू म्हणून विनोद भैया पाटील यांनी आपली छाप सोडली आहे. त्यामुळे युवा आणि तडफदार तसेच अत्यंत निर्मळ, सरळमार्गी आणि ॲक्टिव्ह युवा नेता प्रभाग क्रमांक 1 मधील विटेकरांना मिळाला, हे खरोखरच या प्रभागाच्या विकासाच्या दृष्टीने फार आनंदाची बाब आहे.
पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकांना आमिष दाखवणारे अनेक नेते प्रभाग क्रमांक 1 मध्ये आहेत, परंतु विनोद भैया पाटील जेवढ्या ताकदीने प्रभाग क्रमांक 1 मधील लोकांच्या प्रश्नासाठी धावून जाऊ शकतात, त्यापेक्षा अधिक ताकदीने अन्य कोणताही नेता लोकांचे प्रश्न सोडवू शकेल असे वाटत नाही. कारण अखंड विटा शहरातील सर्वात ॲक्टिव्ह आणि सहज उपलब्ध होणारा सदाशिव भाऊंचा कार्यकर्ता म्हणून विनोद पाटील यांचे सन्मानाने नाव घेतले जाते. अशा तडफदार युवा नेत्याला Geo Marathi आणि डायमंड कल्चरल ग्रुपच्या वतीने वाढदिनी लक्ष लक्ष शुभेच्छा. खवय्यांनो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव 100% द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क 8554848714.
Geo Marathi, ते धडक ते धडक.